म्हणजे सर्च इंजिन्स. मुलांना जर आर्टिस्टिक असतील, चित्रकला, पेंटिंग वगैरे सगळं जरी करत असतील तरीसुद्धा इन्स्पिरेशन म्हणून ते गुगल सर्च करतात आणि तिथे तुम्ही एक इन्स्पायरिंग म्हणून एखादा पेंटिंगचं वगैरे थीम तिथं टाकता आणि तिथून तुम्हाला मिळतं. म्हणजे काय झालं, तुमचा ब्रेन हा तुम्ही सर्च इंजिनकडं एन्स्लेव करता, गुलाम होतो तुमचा ब्रेन. आणि तुमचा ब्रेन आता मोबाईल पुढे फार गुलाम झालेला आहे आणि ते तुम्हाला परत रिवर्ट करायचं आहे, तुम्हाला रिगेन करायचं आहे. स्वतःची मेमरी, स्वतःचा ब्रेन वापरूनच तुम्ही, कारण आपण आपला ब्रेन वापरतो त्यावेळेस आपण जे लहानपणापासून भौतिक गोष्टी बघितलेल्या असतात, निसर्ग बघितलेला असतो, लोकांचे बोलणं किंवा व्याख्यान जे सरांनी आता सांगितलं, खूप चांगली गोष्ट सांगितली. व्याख्यान हे तुमच्या आयुष्याची दिशा ठरवते, कारण ते ज्या गोष्टी सांगतात ते तुमच्या ब्रेनमध्ये तुमच्या थॉट प्रोसेसला चालना देतात आणि त्याच्यातून तुमचा विकास घडत असतो. त्याच्यामुळं हे तुमचं ब्रेन जे आहे हे तुम्ही स्वतःच्यामध्ये ठेवा, कुठेही एन्स्लेव होऊ नका, गुलामगिरी नको, कशाचीच गुलामगिरी नको. लहान मुलांना तुम्ही घरीसुद्धा बघा, लहान मुलांना आजकाल 2 वर्षाच्या मुलांना सुद्धा मोबाईल दाखवल्याशिवाय जेवण जात नाही आहे. आणि सगळ्यात वाईट गोष्ट म्हणजे पेरेंट्स लोक मोबाईल दाखवूनच त्यांना फिडिंग करतात आणि त्याच्यामुळं त्यांची मेंदूमधली शक्ती, डोळ्यातली शक्ती ही कमी कमी होत चालली आहे आणि त्यांना त्याच्यामुळं स्क्रीन असल्याशिवाय काहीच जमत नाही. मुलं डोकं भिंतीवर किंवा जमिनीवर आपटून घेतात आणि ही बिलकुलही हेल्दी लक्षण आहे का? हे लक्षण हेल्दी आहे की मोबाईल नाही दिला तर लहान मुलं 2 वर्षाची, 3 वर्षाची, कुठं चालली आपली पिढी मग? आणि आपल्या देशाला हे परवडणारं नाही आहे, कारण जो मेंटल हेल्थवर जो परिणाम होणार आहे त्याच्यासाठीचा औषधांचा खर्च आपल्याला परवडणार नाही. आपल्याला देशाला आपल्या खूप विकास करायचा आहे. तुम्ही मुलं आहात जो विकास घडवणार आहात. आपल्याला टेक्नॉलॉजीमध्ये लीप मारायची आहे, पण you should not be enslave. तुम्ही त्याची गुलामगिरी नाही करायची आहे. Mobile is the or digital technology is the opportunity की ती आपली, आणि you should do it with responsibility. आपली फार मोठी रिस्पॉन्सिबिलिटी ही आहे की आपण मोबाईल हा अत्यंत जबाबदारीने हाताळायचा आहे. तुम्ही सगळे मला प्रॉमिस करा की तुम्ही मोबाईलचा आता उपयोग कॉलेजमध्ये करणार नाही. ॲग्री? इकडून आवाज येत नाही, मुलांकडून आवाज कमी येतोय.
कारण तुम्ही हे जर केलं तर तुमच्या आयुष्याला, एक लक्षात घ्या, आपल्या आयुष्याच्या विकासासाठी, आपल्या विकासासाठी, आपल्या गावाच्या विकासासाठी, आपल्या कॉलेजच्या विकासासाठी किंवा आपल्या देशाच्या विकासासाठी आपल्याला योग्य त्याच गोष्टी करणं गरजेचं आहे. ती जी गोष्ट महत्त्वाची आहे ती आपण तेवढीच वापरायची. आपल्याला ही अक्कल आलीच पाहिजे की आपण कसं आयुष्यात पुढे जायचं आहे, हे खूप महत्त्वाचं आहे. धन्यवाद, thank you. तुम्ही मला एवढं शांतपणे ऐकलं, कॉलेजचं धन्यवाद. आणि मी तुमच्या सगळ्यांची गेटवे ऑफ इंडियाला 10 डिसेंबरला वाट बघतीये. आपली मुलं तिथं पहिला प्रोग्राम करणार आहेत. आणि अजून एक आव्हान आहे तुम्हाला की आम्ही आता स्केचिंग आणि पेंटिंग ह्याची कॉम्पिटिशन ठेवलेली आहे. मी फ्लायर आणि सगळे एडिटोरियल सगळं आतलं पाठवलेलं आहे, तुम्ही त्याच्यात भाग घ्या. ते पेंटिंग आणि स्केचिंग तुम्ही कुरिअर करायचं आहे. मी कुरिअरचा ॲड्रेस दिलेला आहे. सगळ्या पेंटिंग आणि स्केचिंगचं आम्ही अत्यंत महत्त्वाच्या आणि खूप मोठ्या मानल्या जाणाऱ्या जहांगीर आर्ट मुंबईमध्ये, तिथं आम्ही सगळ्यांची आर्टचं एक्झिबिशन लावणार आहे. ते पण 6 दिवसांसाठी, 1-2 दिवस नाही, 6 दिवस. आणि त्याच्यातून जे सिलेक्ट होतील त्यांना आम्ही अवॉर्ड देणार आहे आणि सिलेक्ट जे होणार आहेत त्यांचं आम्ही गेटवे ऑफ इंडियाला पण डिस्प्ले करणार आहे आर्ट. आणि ज्यांचं विकलं जाईल त्यांचं आम्ही विकणार पण आहोत आणि त्याचे पैसेसुद्धा निम्मं भाडं आणि निम्मे तुम्हाला असं देणार आहोत. त्याच्यामुळं सगळ्यांनी उत्स्फूर्तपणे त्याच्यात सहभाग घ्या. धन्यवाद. आशा करते की तुमचं आयुष्य पुढे खूप छान आणि मोबाईलचा वापर कसा करावा हे तुम्हाला कळेल. मला तुम्ही ह्याचा फीडबॅक देणार आहात की तुमचे तुम्ही 2-2 3-3 लाईन लिहा, तुमचा मोबाईल तुम्ही कमी करा आणि नंतर तुम्ही लिहून कॉलेजमध्ये द्या की तुमच्या आयुष्यावर काय परिणाम झाला. Okay, thank you, thank you.